सोलापुरात गोव्यावरून आलेल्या विमानाने टेकऑफ न करता हवेतच 3 वेळा घिरट्या घातल्याने प्रवाशांची धांदल उडाली. मात्र काहीही धोका नसल्याचे वैमानिकाने सांगताच प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. वैमानिकाने घिरट्या घालून परिसरातील इमारती, झाडे, कारखान्यांच्या धुराड्यांचा अभ्यास केला. संपूर्ण निरीक्षण नोंदवून अर्ध्या तासानंतर विमान सोलापूर विमानतळावर उतरले. फ्लाय 91चे विमान गोव्यावरून काल शुक्रवारी नियोजित वेळेत सोलापूरसाठी निघू शकले नाही. सकाळी 8:30 वाजता येणारे विमान 2.5 तास उशिराने सोलापुरात पोहोचले. प्रतिकूल हवामानाचे कारण कंपनीने दिले. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास टेकऑफसाठी ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर विमानाने उड्डाण केले. ते 11 वाजण्याच्या सुमारास सोलापुरात पोहोचले. त्यानंतर विमानतळाच्या भोवताली असलेल्या कुंभारी, देड्डी, बक्षी हिप्परगे, सोरेगाव, हत्तूर या गावांच्या परिसरात विमानाने 3 घिरट्या घातल्या. विमान हवेतच घिरट्या घालत असल्याने सोलापूरकरांमध्ये घबराट निर्माण झाली होती. तासभर त्याचीच चर्चा सुरू होती. सुमारे अर्धा तास घिरट्या घातल्यानंतर ते 11:30च्या सुमारास विमानतळावर लँड झाले. सोमवारी आणि शुक्रवारी गोव्यातून सकाळी 7:30 वाजता निघून सोलापुरात 8:30 वाजता पोहोचण्याची विमानाची वेळ आहे, पण शुक्रवारी उशीर झाला. विमानसेवेच्या शुभारंभ दिवशी वैमानिकांना परिसराची पाहणी करता आली नव्हती. त्यामुळे वैमानिकांनी परिसरात 3 वेळा फेरी मारून विविध कारखान्यांची धुराडे आणि इमारतींचा अभ्यास केला. संपूर्ण निरीक्षण नोंदवल्यानंतर विमान विमानतळावर सुखरूपपणे लँड झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.